मुंबईत भाजप आमदार पराग शाह यांनी रिक्षाचालकावर मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. मारहाण झालेला रिक्षावाला मराठीच असल्याचा दावा करत खासदार संजय राऊत यांनी भाजपावर दुहेरी भूमिकेचा आरोप केला आहे.
मुंबईतील घाटकोपर पूर्व भागात वाहतूक नियमांचे उल्लंघन आणि पदपथांवरील अतिक्रमणाबाबत नागरिकांकडून अनेक तक्रारी येत होत्या. या पार्श्वभूमीवर भाजपचे घाटकोपर पूर्वचे आमदार पराग शाह यांनी शनिवारी वल्लभबाग लेन आणि खवगोली परिसराची पाहणी केली. यावेळी महात्मा गांधी रोडवर एक रिक्षा चालक रॉंग साईडने रिक्षा चालवत असल्याचं पराग शाह यांच्या लक्षात आलं आणि त्यामुळे संतापलेल्या पराग शाह यांनी थेट रिक्षा चालकाच्या कानाखाली लगावली. या मारहाणीचा व्हिडिओ काही नागरिकांनी मोबाईलमध्ये कैद केलाय आणि तो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. या घटनेनंतर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. रिक्षा चालकाने नियम मोडले असतील तरी आमदाराला कायदा हातात घेण्याचा अधिकार आहे का, असा सवाल अनेकांनी उपस्थित केला. मात्र काही नागरिकांनी पराग शाह यांच्या कृतीचं समर्थनही केलंय. दरम्यान या प्रकरणावर खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत जोरदार टीका केली आहे.
शहा नावाच्या माणसाला मराठी रिक्षावाल्यावर हात टाकण्याचा अधिकार कोणी दिला?
मारहाण झालेला रिक्षावाला मराठीच होता, असा दावा करत संजय राऊत यांनी भाजप सरकारवर दुहेरी भूमिका घेतल्याचा आरोप केला.